नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक असलेले प्रश्नोत्तर घेणार आहोत. चला तर सुरू करूया. 12व्या पुरुष आशिया कप हॉकीचे शुभंकर मास्कोट काय आहे, ज्याचे अनावरण बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी केले? शुभंकर मास्कोट हे चांद आहे, ज्याचे अनावरण बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी केले. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी पटनातील संकल्प सभागृहात या स्पर्धेचा लोगो, ट्रॉफी तसेच शुभंकर चांद याचे अनावरण केले. चांद हा शुभंकर भारताच्या राष्ट्रीय प्राण्यांच्या वाघाच्या धाडस, चपळपणा आणि कौशल्यतेचे प्रतिनिधित्व करतो. तसेच महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांचीही आठवण करून देतो. कोणत्या राज्य सरकारने 18 वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यावरती बंदी घालण्याचा निर्णय घेतलेला आहे? आसाम या राज्य सरकारने 18 वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यावरती बंदी घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. आसाम मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आहे की 1 ऑक्टोबर 2025 पासून 18 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या प्रथम अर्जदारांना नवीन आधार कार्ड दिले जाणार नाही. ही बंदी लागू होणार आहे. एकमात्र अपवाद SC, ST आणि चाय बागान समुदायातील लोकांसाठी आहे, ज्यांना 1 वर्षाची अतिरिक्त मुदत सप्टेंबर अखेर देण्यात आली आहे. त्यानंतरही वयोगटातील कोणालाही आधार मिळवायचा असल्यास तो खूपच विशेष परिस्थितीतच आणि फक्त जिल्हाधिकारी यांच्या मंजुरीने मिळू शकेल. SBIने अग्निवीरांना कोणत्याही हमीशिवाय किती कर्ज देण्याची घोषणा केली आहे? SBIने अग्निवीरांना 4 लाख रुपये हमीशिवाय कर्ज देण्याची घोषणा केली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने अग्निवीरांसाठी विशेष कर्ज या योजनेअंतर्गत 4 लाख रुपयेपर्यंतचे कर्ज कोणत्याही हमीशिवाय कोलॅटेरल फ्री देण्याची घोषणा केली आहे. ही योजना 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त 14 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर करण्यात आली असून यात प्रोसेसिंग फी पूर्णपणे माफ आहे आणि सर्व संरक्षण कर्मचाऱ्यांसाठी 30 सप्टेंबर 2025 पर्यंत 10.50%चा सपाट व्याजदर लागू आहे. खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? खगोलशास्त्र ऑलिम्पियाड 2025मध्ये भारताने एकूण 5 पदके जिंकली आहेत. भारतीय राष्ट्रीय संघाने 15 ते 21 ऑगस्ट दरम्यान मुंबईत झालेल्या 18व्या आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाड 2025मध्ये 4 सुवर्णपदके आणि 1 रौप्य पदक जिंकले आहे. या प्रतिष्ठित जागतिक कार्यक्रमात 63 वेगवेगळ्या देशातील 288 विद्यार्थी एकत्र आले होते. भारतीय सुवर्णपदक विजेत्यांमध्ये बंगळुरूचा आरुष मिश्रा, दिल्लीचा बाणीब्रत्ता माझी, पटनाचा पाणिनी आणि कोलकाताचा अक्षत श्रीवास्तव यांचा समावेश आहे. गुरुग्रामच्या सुमंत गुप्ताने रौप्य पदक जिंकले. यावर्षी इराणी संघ अव्वल कामगिरी करणारा संघ म्हणून उदयास आला. ओपन एआयचे पहिले ऑफिस कोणत्या शहरामध्ये सुरू होणार आहे? ओपन एआयचे पहिले ऑफिस दिल्ली या शहरामध्ये सुरू होणार आहे. ओपन एआयचे CEO Sam Altman यांनी स्वतः याबद्दल घोषणा केली आहे. भारताच्या इंडिया AI मिशनला पाठिंबा देण्यासाठी आणि देशातील वापरकर्ते, विकसक आणि संस्थांसोबतच जवळून काम करण्यासाठी हे कार्यालय सुरू करण्यात येत आहे. भारतात विशेषतः नवी दिल्ली कार्यालय सुरू करण्यामागे भारत हे ChatGPTसाठी अमेरिकेनंतरचे दुसरे सर्वात मोठे बाजारपेठ मार्केट असणे तसेच येथील विकसक समुदाय खूप मोठा असणे ही प्रमुख कारणे आहेत. कोणत्या आंतरराष्ट्रीय विमानतळाने जगातील पहिला AI संचालित इमिग्रेशन कॉरिडॉर सुरू केलेला आहे? दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळाने जगातील पहिला AI संचालित इमिग्रेशन कॉरिडॉर सुरू केला आहे. सुरुवातीला टर्मिनल 3च्या फर्स्ट आणि बिझनेस क्लास लाउंजमध्ये सुरू करण्यात आलेली ही प्रणाली 2020मध्ये सुरू झालेल्या दुबईच्या स्मार्ट टनेलवर आधारित आहे. या कॉरिडॉरमुळेच एकाच वेळी 10 प्रवाशांना एकाच नियुक्त मार्गावरून चालता येते. चेहऱ्याची ओळख आणि पूर्वनोंदणीकृत बायोमेट्रिक डेटा केवळ 14 सेकंदात ओळखीची पुष्टी करतो, ज्यामुळे पासपोर्ट काउंटर, स्मार्ट गेट्स किंवा शारीरिक तपासणीची आवश्यकता दूर होते. जगातील प्लास्टिक प्रदूषणापासून वाचवण्यासाठी प्लास्टिक प्रदूषण करारावर सहमती दर्शवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी INC 5.2ची बैठक झालेली आहे?
जेनेवा या ठिकाणी INC 5.2ची बैठक झालेली आहे. INC 5.2 ही प्लास्टिक प्रदूषणावरील आंतरराष्ट्रीय कायद्याने बंधनकारक असलेला करार तयार करण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकांपैकी एक आहे. या बैठकांचा उद्देश प्लास्टिकच्या संपूर्णपणे जीवनचक्रावर नियंत्रण ठेवणे हा आहे. या बैठकीत कराराच्या अंतिम मसुद्यावर सहमती मिळवण्याचा प्रयत्न झाला, परंतु काही देशांमध्ये मतभेद असल्यामुळे कोणताही अंतिम निर्णय होऊ शकला नाही. या वाटाघाटी पुढेही सुरू राहणार आहेत. भारताच्या कोणत्या राज्य मदरसा बोर्ड बरखास्त करून अल्पसंख्याक शिक्षण अधिनियमन आणणारे पहिले राज्य बनले आहे? भारतात उत्तराखंड हे राज्य मदरसा बोर्ड बरखास्त करून अल्पसंख्याक शिक्षण अधिनियमन आणणारे पहिले राज्य बनले आहे. भारतात उत्तराखंड हे राज्य मदरसा बोर्ड बरखास्त करून अल्पसंख्याक शिक्षण अधिनियम उत्तराखंड अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थान अधिनियमन 2025 आणणारे पहिले राज्य बनले आहे. हा विधेयक 20 ऑगस्ट 2025 रोजी उत्तराखंड विधानसभेत मंजूर झाला असून 1 जुलै 2026 पासून मदरसा बोर्ड भंग करून त्याच्या जागी उत्तराखंड अल्पसंख्याक शिक्षा प्राधिकरण स्थापन केले जाईल. ऑगस्ट 2025 मध्ये भारतीय सैन्याने समन्वय शक्ती 2025 नावाचा सैन्य नागरिक एकीकरण सराव कोठे आयोजित केला आहे? तिनसुकिया, आसाम येथे आयोजित केला आहे. भारतीय लष्कराने ऑगस्ट 2025 मध्ये समन्वय शक्ती 2025 नावाचा लष्करी नागरिक एकत्रीकरण सराव तिनसुकिया, आसाममध्ये आयोजित केला होता. या सरावात आसाम आणि मणिपूरमधील नागरी आणि लष्करी अधिकाऱ्यांचा सहभाग होता. या सरावाचा उद्देश नैसर्गिक आपत्ती, दहशतवाद व सुरक्षा आव्हानांमध्ये नागरी प्रशासन व सैन्य यांच्यातील सहकार्य वाढवणे आहे. दरवर्षी कोणत्या दिवशी राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा केला जातो? दरवर्षी 23 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय अंतराळ दिन साजरा केला जातो. भारताच्या चंद्रयान 3 या अंतराळयानाने 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या सॉफ्ट लँडिंग केले. या ऐतिहासिक कामगिरीची आठवण म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून घोषित केला. 2025ची थीम आर्यभट्ट ते गगनयान, अनंत शक्यतांपर्यंत प्राचीन ज्ञान आहे. इस्रोने नवी दिल्ली येथे मंत्रालये, खाजगी भागधारक, शैक्षणिक संस्था, स्टार्टअप्स आणि तंत्रज्ञानासह राष्ट्रीय अंतराळ बैठक 2.0 आयोजित केले आहे.
मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.